उद्या आहे मकर संक्रांत, तर उद्या उठल्या उठल्या हे दोन कामे करायला विसरायचं नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी आपण आत अंथरुणामधून उठल्या उठल्या आपले दोन्ही हाताचं दर्शन घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताला आपसमध्ये असं घासून एकमेकाला स्पर्श करून आपल्या डोळ्यावर लावायचं आहे आणि सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या स्वामींचं स्मरण करून नमस्कार करायचा आहे. उद्या मकर संक्रांती हे खूप शुभ दिवस आहे. सौभाग्यवती महिलांसाठी तर हे खूप शुभ दिवस आहे आणि सगळ्यांसाठी हे खूप दिवस आहे चांगलं. म्हणजे सूर्यदेव हे मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, म्हणजे सूर्यदेव हे आपल्या पुत्रांना शनिदेवाला भेटायला जात असतो, म्हणून ह्या दिवशी मकर संक्रांती असं म्हणतात. म्हणून ह्या दिवशी जेवढे दान पुण्य नामस्मरण तप यज्ञ जेवढे काही आपण करतो ते इतर दिवसापेक्षा जास्त पुण्य आपल्याला प्राप्त होतं. तर ह्या दिवशी आपल्याला उठल्या उठल्या हाताला स्पर्श करून डोळ्याला स्पर्श करायचा आहे आणि मग आपल्या कुल सूर्यदेवांचं आणि कुलदेवांचं आणि आपल्या स्वामीचं स्मरण करून उठायचं आहे. हा संक्रांतीचा दिवस हे सूर्यदेवाला समर्पित हा दिवस आहे, म्हणून आपल्याला सूर्यदेव देवाची देवाला नमस्कार करूनच दिवसाची सुरुवात करायची आहे. मग आपल्याला लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे सूर्य उगवण्याच्या आधी आपल्याला उठायचं आहे आणि मग आंघोळ करून घ्यायची आहे. सगळ्या घरातल्या लोकां लोकांनीसुद्धा, महिलांनी, पुरुषांनी, मुलांनीसुद्धा सूर्य उग उगवण्याच्या आधीच आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. आणि स्नानामध्ये पाण्यामध्ये बघा आपण थोडीशी पांढरे तीळ आणि दोन थेंब आपण गंगाजल टाकायचं आहे आणि दोन थेंब गोमूत्र टाकायचं आहे. असे टाकून केल्याने आपली अंगाची शुद्धीकरण होते. ह्या दिवशी न नदीमध्ये, संगममध्ये आता कसं कुंभमेळा चालू आहे, लोक तिथे जाऊन स्नान करतात आपली शुद्धीकरण करण्यासाठी, पण आपण तिथे जाऊ शकत नाही. तर आपल्याला असे काही उपाय घरी शोधून का काढलेले आहेत की ते त्याचं पुण्यसुद्धा भेटावं आणि आपल्याला आपली शरीराची शुद्धीकरणसुद्धा व्हावी. म्हणून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल, दोन थेंब गोमूत्र आणि थोडीशी पांढरे तीळ आवर्जून टाकून आपल्याला स्नान करून शुद्धीकरण करून घ्यायचं आहे. मग आपल्याला स्नान झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून मग आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देणं खूप म शुभ मानलं जातं. आर सूर्याला अर्घ तर दररोज दिलं तर खूप चांगलं आहे, पण दररोज जर तुम्ही देत नसाल तर संक्रांतीच्या दिवशी तर आवर्जून तुम्ही सूर्याला अर्घ द्या. सूर्याला अर्घ द्यायला काही जास्त वेळसुद्धा आपल्याला लागणार नाही. एक तांब्याचा तांब्या तर आपल्याकडे असतो, त्याच्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात थोडीशी चिमूटभर पांढरे तीळ टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडा हळद हळदी कुंकू अक्षदा आणि एक फूल टाकून ते दोन्ही हातामध्ये धरून आपल्याला सूर्योदय ओम सूर्याय नमः, ओम श्री सूर्याय नमः म्हणून आपल्याला सूर्योदयाला अर्घ द्यायचा आहे. जर आपण फ्लॅटमध्ये राहत असाल, आपल्याला असं सूर्य दिसत नसेल तर आपण गॅलरीमध्ये पूर्वेकडे तोंड करून गॅलरीमध्ये आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि ते पाणी खाली एखाद्या टपमध्ये किंवा कुंडीमध्ये पडेल ह्याची काळजी घ्यायची आहे. जर आपण अंगणामध्ये असेल, गार्डन असेल तर आपल्याला ते गार्डन खा जमिनीमध्ये असल्यामुळे ते गार्डन पाणी शोषून घेतलं जातं. जर तिथं आपलं गार्डन नसेल, आपण गॅलरीमध्ये किंवा गच्चीवर देत असाल तर खाली ते पाणी पायदळी जाणार नाही. ते एखादी टप किंवा भांडं ठेवायचं आहे, ते पाणी त्याच्यात पडेल आणि नंतर ते पाणी एका झाडाला, कुंडीला किंवा तुम्ही तुळशीला टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. मग नंतर उद्याचा दिवस बघा खूप महत्त्वाचा आहे. उद्या जर आपण सूर्याला अर्घ दिले तर आपले पितृसुद्धा संतुष्ट होतात, पित्रालासुद्धा सद्गती भेटते. आणि आपल्या ग्रह कुंडलीमध्ये जर सूर्यग्रह कमजोर असेल तर सूर्यग्रहसुद्धा मजबूत होतो आणि ज्याचं सूर्यग्रह मजबूत असतं त्यांच्या जीवनामध्ये कधीही अपयश येत नाही, त्यांचं सगळं काही चांगलंच होत राहतं. म्हणून जर तुम्ही कुणा ब्राह्मणाकडे कुंडली दाखवली असेल तर तुम्ही आवर्जून विचारा की तुमचा कुंडलीमधला सूर्य ग्रह कसा आहे, कमजोर आहे, कमजोर ठे अवस्थेत आहे का तो स्ट्रॉंग आहे. जर तुमचं सूर्य ग्रह कमजोर असेल तर तुमच्या प्रत्येक कामामध्ये अपयश येत अपयश येतात आणि ते तुम्हाला सक्सेस होत नाही. म्हणून आपलं जर कमजोर असेल तर दररोज सूर्याला अर्घ द्यावे, म्हणजे आपलं सूर्यग्रह मजबूत होतो आणि आपले सगळे कार्य पूर्ण होतात. सूर्याचा हा मंत्र आदित्य स्तोत्र, आदित्य स्तोत्र आवर्जून आपण संक्रांतीच्या दिवशी पाठ करावे. आदित्य हृदय स्तोत्र यूट्यूबला लावलं तर तुम्हाला सहज भेटून जाईल किंवा तुम्ही गुगलवर सर्च क करून सध्या तुम्ही देवघरासमोर बसून तुम्ही म्हणू शकता. एक वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा, आवर्जून दररोज सूर्य आदित्य सूर्य आदित्य हृदय स्तोत्र जर म्हटले तर बघा आपले प्रत्येक कार्य पूर्ण होतात आणि आपल्याला कोणत्याही अडचणीचा सामना करदा करावा लागत नाही. म्हणून आदित्य हृदय स्तोत्र आवर्जून उद्याच्या दिवशी तर म्हणावं, दररोज म्हणलं तर अतिउत्तम. तर ही उद्याविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक करा.